नमस्कार, शुभ संध्याकाळ. बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. तर चला, आजचा हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि मी लागलेली आहे कामाला गार्डनच्या आणि माझी सुंदरशी गार्डन मी आणखीन सुंदर करण्याचा प्रयत्न करत आहे. पहा, आता मी इथं वाळायला टाकलेली होती ज्वारी, ते अगोदर मी घरात आणून ठेवते कारण हिच्यामध्ये परत माती पडेल आणि कचरा पडेल. त्यानंतर आता हे पक्षाला मी दाणा घालणार आहे, त्याच्यानंतरच मी दुसरं काम सुरू करणार आहे, कारण पक्षाला दाणा घालणं खूपच आवश्यक आहे. तर कसं आहे ना, आपल्याकडे ज्वारी, गहू आपल्या शेताचं आलेलं असतं आणि त्यातलं आपण थोडं पक्षाला थोडं घातलं ना तर काहीच हरकत नाही. हे पहा जरा, लसूण त्या दिवशी लावलेलं उठलेलं आहे आणि फुलं बघा मावळले आहेत ना, दुपारी दाखवले असते तर तुम्हाला छान फुललेले दिसले असते. हे आता बी लावलेलं होतं, उठलेलं नाही, ते बघा. आणि हे फुलं पहा किती छान फुलं. आणि हे ज्वारी ठेवलेलं आहे पक्षासाठी. हे पहा फूल किती सुंदर असं उगवलेलं आहे. हे पहा पांढरे पांढरे शेवंतीचे फुलं, तर खूप म्हणजे कळ्यासुद्धा लागलेल्या आहेत. हे त्या दिवशी लावलेले कांदे, पात कशी आलेली आहे. हे आहे ड्रमस्टिकच्या शेंगाचे फ्लावर, फूलसुद्धा किती छान आलेले आहेत. हे लावलेली होती भेंडी आलेली आहे. एकच वांग्याचं झाड आता राहिलेलं आहे, इकडे एक राहिलेलं आहे. हे एक आळूचे पानं आणि पालक आणि हे लावलेलं दोडक्याचं, हे कोथिंबीर आणि हे तोंडल्याचं. तर इकडे लावलेलं आहे कांद्याची पात वगैरे. आणि आता हे नवीन 2-3 झाडं मी आज लावणार आहे. तर एक आहे झेंडूचं आणि एक आहे कढीपत्ता. अगोदर लावलेला कढीपत्ता होता, पण मोठं झाड झालेलं आहे ते, पण त्याचे पानं रोगिष्ट असे येत आहेत, म्हणून आता मी दुसरं नवीन लावावं म्हणून लावत आहे. हे फुलाचं आहे जास्वंदीचं आणि ते आणखीन एक लावलेलं ते पण जास्वंदीचंच आहे. तर आता मी प्लांटला देणार आहे बूस्टर प्लांट मी अगोदरच मागून घेतलेलं होतं बघा हे, आणि त्याला मी स्प्रे बॉटलमध्ये घालून 4 थेंब घालून पूर्ण बॉटल पाणी घेऊन हलवून घालावं म्हणून प्रयत्न करत आहे. आणि वरून बघा ते बिल्डिंगला पाणी देत असताना वरचं पाणी पडत आहे, पण काही केल्या ते स्प्रे बॉटल चालतच नाही. मी खूप प्रयत्न केला, हलवलं, त्याला वेज केलं आणि कुठं काही फॉल्ट आहे का पाहिलं आणि नवीन आणलेली बॉटल आहे. तर असं बघा काही ठिकाणी आपली फसवणूक होते, नाही असे नाही. तर मग आता काय करायचं, प्रयत्न तर मी केला, खूपच, पण ते काय बॉटल स्प्रे होतच नव्हतं. मग मी ते ठेवलं बाजूला. आता काहीतरी जुगाड करावं, पाहिलं छेद वगैरे कुठं अडकलेलं आहे का, कुठं पत्थर, कुठं काहीतरी बंद झालेलं आहे का मार्ग, पण कुठंच ते चालतच नव्हतं स्प्रे बॉटल, काहीतरी ते बॉटलमध्येच फॉल्ट होती. मग आता मी ठरवलं चला आता आपण काहीतरी जुगाड करायलाच पाहिजे, कारण आता बूस्ट मी सर्व घातलेलं आहे बॉटलमध्ये, वेस्ट होईल. मग मी पान घेतलं एक आणि तिथंच जांबाचं आणि त्याच्यावरच घेऊन घेऊन मी सगळीकडे शिंपडलं. काहीतरी करायला पाहिजे ना आपण, काहीतरी आयडिया काढलीच पाहिजे. ते वेळ आपण कसं तरी उपयोगातच आणला पाहिजे, वेस्ट करायला नको. मग एवढंच की स्प्रेनं छान सगळीकडे होतं आहे, याच्यानं थोडं थोडं फॉल्ट होतोच आता राहतच. मग सगळ्या ह्याला मी त्याच्यानेच पाणी देण्याचा म्हणजे ते बूस्टर देण्याचा प्रयत्न केला सगळ्या झाडावर. आणि खूप दिवसापासून मी म्हणत होते की बूस्टर घालावं झाडांना, मी ऑनलाईन मागवून पण ठेवलेले होते. 4 बॉटल असतात, 250 रुपये काहीतरी असतात, त्याच्यामध्ये 4 बाटल्या असतात अशा लहान लहान, आणि 8 दिवसाला किंवा 10 दिवसाला असं आपण झाडावर शिंपडलं ना, मातीत पण मिसळता येतं, झाडावर पण शिंपडता येतं. तर खूप टवटवीत एकदम छान झाडं येतात आणि फळं आणि फुलंसुद्धा खूप असे सुंदर असं लागतात, असं मी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. तर म्हणून आता मी ते प्रयोग करणार आहे, खूप दिवसापासून आणून ठेवलेलं आहे. तर सगळ्याच झाडावर मी घालते आणि मातीतही त्याचा अंश मिळाला ना तेही चांगलंच आहे. म्हणून मी किती पडेल तेवढं पडेल तेवढं मी घालण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला पहा, त्या काहीतरी केलं पाहिजे ना, काहीतरी उपाय केला पाहिजे, गार्डन चांगली दिसली पाहिजे आणि चांगले फळ झाडं वगैरे आलेली पाहिजे. तर पहा असा आपला वेळ आहे ना असा घालवला पाहिजे. उगे कुठंही बसून काहीतरीच आपण डोक्यात टेन्शन घ्यायचं नाही, निगेटिव्ह विचार करायचा नाही, चांगलं पॉझिटिव्ह राहायचं, छान काम करायचं, असं काहीतरी कृती आपण करून दाखवायची. आपल्याकडे थोडीच का जमीन राहणार, आपल्याकडे जमीन नाही, जागा नाही, तर पॉट आणून ठेवायचे 1 2 4 आणि त्याच्यामध्ये माती वगैरे घालून थोडं थोडं बी लावत जायचं. आणि पहा किती उल्हास आणि किती आनंद मनाला मिळत असतो त्याच्यामुळे. तर करून बघा तुम्ही पण. आणि कितीही तुम्ही बिझी राहा, कितीही तुम्हाला काम असू द्या, जर तुम्हाला आवड असेल ना तिथे सवड मिळणारच. मग व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, माणसाचे स्वभाव वेगळे वेगळे असतात. काही जणाला वाटतं हे काय असलं काम, उगीचच डोकेदुखी वाटतं, कुणाला दुसरंच काम काहीतरी डोकेदुखी वाटतं, कुणाला दुसरंच. पण आपल्याला सगळ्याच गोष्टीची आवड आहे. असं नाही की आत्ता घरातलं सुद्धा मी सगळं काम केलेलं आहे. ज्वारीमध्ये नुशा मला तर नुशा झालेल्या होत्या, ते सुद्धा मी साफ केलेलं आहे. म्हणजे सुट्टी मिळाली ना मग आमची घर साफसफाई, ज्वारी, गहू, डाळ असे सर्व धान्य पाहणं, त्याला नीटनेटकं ठेवणं कोण करणार आहे? आपण किती पैसे दिलं तरीही बायका आपल्याला भेटत नाहीत काम करण्यासाठी, आणि भेटल्या तरीही चांगलं आपल्यासारखं काम कोणीच करत नाही आपल्या घरचं काम.
तरी आपल्यालाच करावं लागतं. पण एवढंच की आपल्याला आपल्या शरीरातला आळस झटकून टाकायला पाहिजे. आता मी सर्व बूस्टर देण्याचं काम करून आता पाणी घालत आहे आणि पाणी घातल्यानंतर पहा किती टवटवीत एकदम सुंदर एकदम छान हिरवीगार माझी बाग बगीचा होणार आहे. आणि दुसरं म्हणजे सांगायचं म्हणजे काय, आजकाल ना मनुष्य जो आहे ना आपल्या आयुष्यालाच कंटाळलेला आहे. तुम्ही जिकडं तिकडं बघा, कुणालाही तुम्ही विचारा बरे आहात का, हां बरे आहोत बघा असे दिसायला लागलोत असं काहीतरी म्हणतात. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा आयुष्याला कंटाळलेला आहे, आपल्याच माणसाला कंटाळलेला आहे. तुम्ही कुणाशी कंटाळलेला आहात ना तर थोडा दिवस त्यांना बोलू नका. तुम्हाला ते माणूस चांगलं वाटत नाही ना त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, त्यांचं मनावर घेऊ नका. क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून घरात भांडण करत बसू नका. तर नवीन वर्ष तुम्ही छान जगा, काहीतरी संकल्प करा आणि आनंदात घालवण्याचा प्रयत्न करा. चिंता आणि भानगडी संकटं सगळ्याच घरी असतात हो, पण त्यांना आपण कसं मागे सारायचं, पुढे कसं जायचं हे शिकलं पाहिजे आयुष्यामध्ये. प्रत्येकालाच वाटतं माझंच दुःख जास्त आहे, पण तुमच्यापेक्षा खूप दुःखाचे लोक जगामध्ये आहेत. एकमेकाविषयी आपुलकी ठेवा, आपलेपणा ठेवा आणि चांगलं जगण्याचा प्रयत्न करा आणि तेवढंही स्वार्थी होऊ नका. गेल्यानंतर काहीच इथलं घेऊन जायचं नसतं, फक्त प्रेम आपुलकी हेच आपल्याबरोबर येत असतं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सुखी रहा, आनंदी रहा, हे शुभेच्छा.